करतो त्यांचं. आज आमच्या इथे सतरा तारखेला कोशाची मोठी तीन चतुर्थी असते आणि त्या निमित्त आपण व्यवस्थेबद्दल इथे बोलणार आहोत. आणि व्यवस्था कशी केली आहे, काय केली आहे, सगळं तुमच्या प्रेस नोटमध्ये आपण दिलेलं आहे. कोशातील तीन चतुर्थी असते, मोठ्या प्रमाणात भाविक लोक येतात. या यात्रेचे म्हणजे यात्रेमुळे याच्या यात्रेचं स्वरूप प्राप्त होतं. ही सतरा जानेवारी दोन हजार पंचवीसला असते. सगळे डिटेल्स तुम्हाला आमच्या या याच्यात दिलेले आहेत आणि याच्यात आपण आमच्या जे कमिटी बनवलेली आहे आम्ही आमच्या विश्वस्ताची, त्या सगळ्यांची गाभारा वगैरे सगळं आमच्याजवळ जवळजवळ गाभारा समिती, स्वागत समिती, प्रसाद समिती, खानपान समिती, वैद्यकीय समिती, सुरक्षा समिती, दान कक्ष समिती, आवागमन समिती, वाहन वाहन समिती, स्टाफ समिती आणि व्यवस्था समिती याच्या दहा समित्या आम्ही त्या विश्वस्तांनी बनवल्या असतो.
राहायचं.
या विश्वस्त आणखी जवळजवळ चारशे स्वयंसेवक आणि त्याच्या त्यांचे प्रमुख हे चाळीस प्रमुख या चारशे लोकांना कंट्रोल करतात. त्याच्यानंतर पोलीस आपले बर्डी पोलीस स्टेशन, बाकी सगळे corporation corporation model high school ground, नंतर वाहतूक विभाग सगळे या इथे आपण एकत्र येतात. जवळजवळ शंभर स्टाफ असतो आपल्या पोलीस लोकांचा. ग्राउंडवर पिण्याच्या पाण्याची सोय, जयस्तंभावर येणाऱ्या भाविकांकरिता चप्पल जोडा व पाणी व्यवस्था मध्य प्रदेश राज्य प्रदेश आवारात करण्यात आली आहे. अपंग रुग्ण रुग्ण व गरोदर भाविकांना भाविकांसाठी ई रिक्षा व्यवस्था करण्यात आली आहे. भाविकांनी आपली सर्व प्रकारची वाहने टेकडी रोडवर ठेवावी. ही टेकडी रोड तसेच देवस्थानातून बाकी आमचे स्वयंसेवक तिथे राहील, तर सगळ्यांना तिथे फ्री सर्व्हिस मिळेल. स्वयंसेवक ते सगळे तिथे तुम्हाला गाड्या लावायला बरोबर ते येतील. त्याच्यामुळे या इकडे आपण टाकणार नाही गाड्या, ठीक आहे. हा एक संदेश गेला पाहिजे लोकांना. म्हणजे येताना जे पेपर वाचेल तर जरा सगळ्यांना लोकांना समजेल की बा आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला कसं जायचं. त्यावर क्लोज सर्किट टी व्ही कॅमेऱ्याची व्यवस्था व L E D screen wall लावण्यात आलेली आहे. याशिवाय U C N, B C B C N, E in cable, B T P L cable सेटवर या माध्यमातून प्रत्यक्ष दर्शनाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. प्रसाद व्यवस्था बाहेर जाण्याच्या मार्गावर स्त्री पुरुषाकरिता स्वतंत्र करण्यात आलेली आहे. उद्घोषक नंतर सी सी टी व्ही नियंत्रण कक्ष, पोलीस चौकी या व्यवस्था राहतील. वैद्यकीय सेवा मेडिटिना हॉस्पिटल यांच्यातर्फे ॲम्ब्युलन्स आणि अग्निशामक पथक व्यवस्था कॉर्पोरेशनतर्फे करण्यात आलेली आहे.
भक्तांसाठी विशेष सूचना ही दर्शना दर्शनांना येताना भक्ताची सुरक्षितेच्या दृष्टीने हार, फूल, प्रसाद इत्यादी मंदिरात आणू नये. प्रसादाचे वितरण मंदिरातर्फे होईल. कारण की प्रसाद हार आणण्याचे ते आतमध्ये जातात, तुमचे हात त्यांचे बिझी असतात आणि तिथे काय गाभाऱ्यात पुजाऱ्यांना जायचे प्रयत्न करतात. त्याच्यामुळे काय दोन्ही हात तुमचे बिझी असतात, त्याच्यामुळे जे चोरी चपाटी जे असतात ते आमचा प्रकार खूप होतो. त्यामुळे आम्ही हा एक प्रयत्न तीन वर्षापासून करत आहे. व्यवस्थित कुठल्याही प्रकारची चोरी किंवा काही होत नाही आणि प्रत्येकाला हात जोडायला दोन्ही हात मोकळे असतात. म्हणून हा एक आपण प्रयत्न केलेला दोन वर्षापासून करून राहिलेला आहे. तो एक हार फुलं आणायचे नाही. आपण कोणी कोणी आणलं समजा आपण त्या आपल्या बाहेर बाहेर हे असतं तिथे संकलन करतात, तिथून मग तो हार प्रसाद येतो आणि तो आपण पुन्हा तिकडे परत वाटतोय.
खालीच घेतो आपण.
ठीक आहे. तसेच लहान मुलांना लहान मुलांना कडेवर आणू नका,
स्वतः घ्या. अरे तुमच्या थ्रू साहेब मेसेज जाऊ शकतो.
जाऊ द्या ना. आम्ही तर प्रयत्न करू ना, आमचं तो सीसीटीव्ही आहे, हे आहे, सगळं आहे. त्याच्यामुळे आणखी बाकी आम्ही हा जो प्रयत्न केलेला आहे की बा हार फुलं घेऊन जाऊ नका, हे याच्या कारणासाठी हा एक मोठा कारण आहे. त्याच्यामुळे आमचे बरेचसे कंट्रोल झाले. आम्ही ऐकतो, आम्हाला पाहायला पाहायला मिळालं. आम्ही तीन वर्षापासून हेच प्रयत्न करतो आहे. त्याच्यामुळे हा एक सक्सेस आला त्या चोरीसाठी आळा घातला गेला त्या ह्याच्यामध्ये. आणि आमचा हेच विचार आहे की बा सगळ्या तुमच्या माध्यमातून हे कळलं पाहिजे भक्तांना की बा व्यवस्थित दर्शन झालं पाहिजे. की आम्ही आम्ही जी व्यवस्था केलेली आहे ती व्यवस्था आम्हाला व्यवस्थित सुरळीत होऊ द्या, यासाठी आम्हाला सहकार्य केलं पाहिजे. आणि आमचे जे स्वयंसेवक आहे, आणखी बाकी पोलीसवाले आहेत, बाकी सगळे जे आहेत यांना सहकार्य केलं पाहिजे. त्याच्यामुळे त्यांना पण सुरळीत दर्शन मिळेल आणि आम्हालाही सोयीस्कर जाईल. हीच एक संस्थेकडनं विनंती.
एक विशेष सूचना, सध्या एच एम पी वन विषाणूचं आगमन हे भारतात झालेलं आहे. त्या दृष्टीने आम्ही देवळाच्या माध्यमातून सर्व भक्तांना सतर्क करू इच्छितो की त्यांनी योग्य ती काळजी घ्यावी.
काही घ्यावी, मास्क घातल्याचं काही हरकत नाही, मास्क घालून आलेली चांगली गोष्ट आहे.
हा, मागे आम्ही कोरोनाच्या वेळेला त्यांना मास्क दिले, सॅनिटायझर दिले, आपल्या परीने आम्ही योग्य ती काळजी घेतली. त्यांनी सतर्क राहावे अशी आमची विनंती.
भक्तांनी
भक्तांनी, येणाऱ्या भक्तांनी
हा?
कंपल्सरी नाही आहे, प्रिकॉशन म्हणून म्हातारे लोक जे आहेत आजकाल ह्या याला.
तुमची काळजी तुम्हाला घ्यायची आहे.
देह तुमचा आहे, कर्तव्य आमचं आहे सांगणं. तुम्ही काळजी नाही घेतली तर.